नमस्कार, माझे नाव आर्या महेंद्र म्हादम. मी मिलेनियम नॅशनल स्कूल, कर्वेनगर, पुणे येथे इयत्ता चौथीमध्ये शिकत आहे. आज मी संस्कृत संस्कृती संवर्धन संघ, आळंदी देवाची, पुणे आयोजित षष्ठ भव्य राज्यस्तरीय ऑनलाईन शुद्ध संस्कृत श्लोक उच्चारण व अर्थस्पष्टीकरण स्पर्धा दोन हजार पंचवीस यामध्ये द्वितीय गटातून सहभागी झाले आहे. आज मी तुम्हाला परमपवित्र अशा श्रीमद भगवद्गीतेतील अध्याय बारावा यामधील दोन श्लोक म्हणून दाखवणार आहे आणि त्याचा अर्थही सांगणार आहे. या अध्यायामध्ये श्रीकृष्ण भक्तीच्या मार्गावर स्पष्ट मार्गदर्शन प्रदान करतात. या अध्यायाची सुरुवात अर्जुनाने श्रीकृष्णाला दोन प्रकारच्या योगींबद्दल आणि त्यापैकी कुणाला परिपूर्ण मानतो याबद्दल विचारले आहे. पहिला श्लोक, ओम श्री परमात्मने नमः. श्रीमद्भगवद्गीता अथ द्वादशोऽध्यायः. अर्जुन उवाच, एवं सततयुक्ता ये भक्तास्त्वां पर्युपासते ये चाप्यक्षरमव्यक्तं तेषां के योगवित्तमाः. याचा अर्थ, अर्जुन म्हणाला, जे अनन्य प्रेमी भक्तजन पूर्वी सांगितल्याप्रमाणे निरंतर आपल्या भजनात ध्यानात मग्न राहून तुझ्या सगुण रूपाची उपासना करतात आणि जे दुसरे अवि केवळ अविनाशी निराकार ब्रह्माची म्हणजे निर्गुणाची अतिश्रेष्ठ भावनेने उपासना करतात, त्यांच्यात म्हणजे त्या दोन्ही प्रकारच्या भक्तांमध्ये अतिशय उत्तम योग जाणणारे कोण आहेत? या प्रश्नाचं निराकरण भगवान श्रीकृष्णाने दुसऱ्या श्लोकापासून केले आहे. श्री भगवानुवाच, मय्यावेश्य मनो ये मां नित्ययुक्ता उपासते श्रद्धया परयोपेतास् ते मे युक्ततमा मताः. याचा अर्थ, श्री भगवान म्हणाले, माझ्या ठिकाणी मन एकाग्र करून निरंतर माझ्या भजनात ध्यानात रत झालेले जे भक्तजन अतिशय श्रेष्ठ श्रद्धेने युक्त होऊन मला म्हणजे माझं सगुण रूप परमेश्वराला भजतात म्हणजे उपासना करतात, ते मला योग्यांमध्ये अतिउत्तम योगी वाटतात. धन्यवाद.